प्रिय काँग्रेस, आम्ही कुणाशी बोलावं असं म्हणत अंजलीताई आंबेडकरांनी काँग्रेसला सवाल विचारलाय. वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय नेत्या आणि प्रकाश आंबेडकरांची पत्नी Anjali Ambedkar यांचा हा सवाल आहे. 2019च्या निवडणुकीसाठी काँग्रेसनं राधाकृष्ण विखे पाटील यांना वंचितशी युतीच्या चर्चेसाठी नेमलं होतं, मात्र तेच भाजपत गेले. 2024च्या निवडणुकीसाठी अशोक चव्हाणांना काँग्रेसचे प्रतिनिधी म्हणून नेमलं होतं, तेही भाजपत जाणार आहेत. मग आम्ही कुणाशी बोलावं असा टोला त्यांनी लगावलाय. Anjali Ambedkar यांनी नेमकं काय ट्विट केलंय आपण बघूया. प्रिय काँग्रेस, आम्ही कुणाशी बोलावं? तुमचे नेमलेले नेते भाजपच्या वाटेवर जात आहेत. 2019 मध्ये काँग्रेसने विखे पाटलांना प्रतिनिधी केलं, ते भाजपत गेले. 2024 मध्ये अशोक चव्हाणांना प्रतिनिधी नेमलं, तेही भाजपत जाणार. ज्यांना आघाडीच्या चर्चा करण्यासाठी काँग्रेस पुढे करतं ते भाजपमध्ये जातात.